नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मक्याचा एक पारंपरिक पदार्थ बघितला होता. या व्हिडिओमध्ये देखील आपण मक्याचाच पदार्थ बघणार आहोत, पण हा हेल्दी आणि मजेदार देखील आहे. या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे मक्याचे दाणे, बारीक चिरलेला पालक, मिरची आणि आले, बारीक चिरलेला कांदा, थोडासा रवा, तिखट, हळद आणि मीठ. सर्वप्रथम व्हेजिटेबल चॉपरमध्ये मक्याचे दाणे, मिरची आणि आले घालून सर्व छान बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही यासाठी मिक्सरचा देखील वापर करू शकता, पण थोडे ओबडधोबड ठेवल्याने हा पदार्थ जास्त छान लागतो. गरजेप्रमाणे पाणी घालायचे आहे आणि मक्याचे सर्व दाणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बारीक करून घ्यायचे आहे. यानंतर एका बाउलमध्ये हे बारीक केलेले मक्याचे दाणे, तिखट, हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला पालक आणि रवा घालायचा आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये थोडे अख्खे मक्याचे दाणे देखील घालायचे आहे. यामुळे या पदार्थाला एक छान क्रंच येतो आणि हा पदार्थ अजून जास्त चविष्ट लागतो. हे मिश्रण 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कोथिंबीर, थोडे डाळ किंवा डाळवं, मिरची, आलं, मीठ, लसूण आणि साखर घालायची आहे. थोडेसे पाणी घालून हे सर्व मिक्सरमधून छान फिरवून घ्यावे की आपली हिरवी चटणी तयार. 15 ते 20 मिनिटांनंतर मिश्रण पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचे आहे आणि मिश्रण थोडेसे घट्ट वाटल्यास थोडेसे पाणी घालून छान सरबरीत करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही थोडे डाळीचे पीठ म्हणजेच बेसन किंवा तांदळाचे पीठही घालू शकता, पण येथे मी काही घातलेले नाहीये. नंतर गॅसवर पॅन किंवा कढई तापायला ठेवायची आहे आणि थोडेसे तेल घालून हे सर्व मिश्रण छान पसरून घ्यायचे आहे. हे मिश्रण थोडेसे जाडसरच पसरून घ्यायचे आहे. याला आपण मक्याचे थालीपीठ म्हणू शकतो किंवा मक्याचा पॅनकेक देखील म्हणू शकतो. झाकण ठेवायचे आहे व नंतर 5 ते 10 मिनिटांनी झाकण काढून थोडेसे तेल घालून हा पॅनकेक पलटवायचा आहे. म्हणजेच त्याची एक बाजू छान व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सोनेरी रंगाची होते.
अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान सोनेरी ब्राऊन कलर आलेला आहे आणि अख्खे मक्याचे दाणे देखील छान भाजले गेले आहेत. अशाच प्रकारे सर्व पॅनकेक्स किंवा थालीपीठं करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये पालक असल्यामुळे हा अतिशय हेल्दी असा पदार्थ बनतो. मंडळी, मक्याचा सीझन असल्यामुळे या सीझनमध्ये मक्याचे वेगवेगळे पदार्थ नक्की करून बघा आणि हा पदार्थ देखील नक्की ट्राय करा. तुम्ही सर्वांनी मक्याच्या उपम्याच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देखील देत आहे, जरूर बघा. सर्व थालीपीठं किंवा पॅनकेक झाल्यानंतर ते सर्व करायचे आहेत. सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये मी हे 2 मक्याचे थालीपीठं घेतलेली आहेत आणि शेंगदाणा चटणी आणि आपल्या हिरव्या चटणीबरोबर सर्व केलेली आहेत. मंडळी, ही शेंगदाण्याची चटणी सोलापूरची चटणी आहे बरं का. तुम्ही हे सर्व सॉसबरोबर देखील सर्व करू शकता किंवा मुलांना डब्यात देखील सॉसबरोबर देऊ शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ही थालीपीठं किंवा पॅनकेक अतिशय खुसखुशीत झालेले आहेत आणि अतिशय हेल्दी देखील आहेत. तुम्ही देखील हा वेगळा पदार्थ नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी recipe आवडली असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.